नमस्कार, राज कॅब क्रीडा भ्रमंतीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण वज्रेश्वरी येथील गरम पाण्याच्या झऱ्यांना भेट देणार आहोत. जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही बनवलेल्या नवीन व्हिडिओची माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. कोणताही वेळ न दवडता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. अकलोळी गरम पाण्याचे झरे हे महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यामधील वज्रेश्वरीजवळ आहेत. हा एक नैसर्गिक चमत्कार आहे आणि त्याच्या उपचारात्मक गुणधर्मासाठी आणि शांत वातावरणासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. अकलोळी गरम पाण्याचे झरे हे मुंबईपासून अंदाजे 80 किलोमीटर अंतरावर एक लहानशा गावात आहे. पश्चिम घाटाचे हिरवाईने वसलेले हे नैसर्गिक आश्चर्यच आहे आणि ते सहजच रस्त्याने आपल्याला चांगले जोडले गेलेले आहे. मुंबईपासून जवळच असल्यामुळे ज्या पर्यटकांना नैसर्गिक चमत्कार, भक्तिमय वातावरण आणि शांत असे हिरवाईने नटलेले सौंदर्य पाहायची इच्छा असेल त्यांच्यासाठी हे एक पर्यटन स्थळ म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो. येथे भेट देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे हिवाळ्यात आणि वसंत ऋतूच्या सुरुवातीच्या महिन्यात नोव्हेंबर ते मार्च दरम्यान आपण या ठिकाणाला भेट देऊ शकतो. या काळात तापमान आरामदायक राहते, ज्यामुळे पर्यटकांना आसपासच्या नैसर्गिक सौंदर्याचा आणि गरम पाण्याचा आस्वाद घेता येतो. मुख्य आकर्षण हे नैसर्गिक गरम पाण्याने आहे, ज्यामध्ये संधिवात आणि त्वचेचे विकार यासारख्या विविध आजारावर औषधी गुणधर्म असल्याने येथे बरेच पर्यटक भेट देत असतात. पर्यटकांना उबदार पाण्याचा आनंद येथे घेता येऊ शकतो. येथील आसपासच्या परिसरामध्ये 8 ते 10 अशी गरम पाण्याची कुंड आहे, जी एकदम सोमट पाण्यापासून ते गरम पाण्यापर्यंत आपल्याला येथे पाहायला मिळतात. वज्रेश्वरी देवीच्या मंदिराच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक आणि भक्त किंवा पर्यटक हे येथील गरम पाण्याच्या झऱ्यांना भेट देत असतात. या गरम पाण्याच्या कुंडाच्या बाजूलाच एक नदी वाहते. आजूबाजूला नदी वाहत असून देखील या कुंडाचे पाणी गरम आहे आणि नदीचे पाणी थंड आहे. आपण येथे आल्यानंतर नदीच्या पाण्यामध्ये देखील मनसोक्त भिजण्याचा आनंद घेऊ शकता.
या कुंडांमध्ये औषधी गुणधर्म असल्यामुळे विविध खनिजे असल्याने सांधेदुखी, संधिवात, त्वचाविकार यासारख्या आजारांपासून दूर करण्याचे गुणकारी औषधी गुण या पाण्यामध्ये आहे. त्यामुळे येथे येणारे प्रत्येक पर्यटक येथे भेट देत असतो. आपण समोरच पाहत आहात की या येथे कशा प्रकारची कुंडे आहेत आणि हीच ती नदी. या नदीच्या दुसऱ्या बाजूला एक साईबाबा यांचे मंदिर देखील आहे. ते देखील अत्यंत सुंदर असे आहे. नदीमध्ये किंवा कुंडामध्ये आंघोळ करून झाल्यानंतर पर्यटकांना कपडे बदलण्याची व्यवस्था देखील येथे केली गेलेली आहे. आजूबाजूला या पर्यटकांच्या कपडे बदलण्याची सोय देखील आहे. हेच ते मंदिर जे साईबाबा यांचे आहे. मंदिराचा आणि या कुंडांचा परिसर अगदी हिरवागार आहे. आजूबाजूचे वातावरण अगदी शांत आहे. पर्यटकांना येथे राहण्याची सुविधा देखील केली गेलेली आहे. वेगवेगळे हॉटेल्स आपल्याला येथे उपलब्ध आहेत. त्यांच्या परिसरामध्ये एक महादेवाचे मंदिर आहे आणि तेथे देखील आपल्याला गरम पाण्याची कुंड पाहायला मिळतात. परंतु या मंदिराच्या परिसरामध्ये असलेले या कुंडांमध्ये इतर कुंडांपेक्षा अत्यंत गरम पाण्याचे झरे आहेत. या मंदिराच्या परिसरामध्ये बाजूलाच एक साईबाबा यांचे देखील मंदिर आहे. आपण पाहत असलेलो ही कुंडे गरम पाण्याचे आहेत, जी इतर कुंडांपेक्षा गरम पाण्याचे आहेत. हे मंदिर देखील पुरातन आहे. या मंदिरामध्ये अत्यंत सुंदर अशी शिवलिंग आहे.
या मंदिराच्या समोर एक नंदी आहे जो दगडी असून सुंदर कोरीव काम केलेलं आहे. हे मंदिर देखील हेमाडपंथी पद्धतीचे असून पुरातन आहे. येथे दगडाचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये अत्यंत सुंदर असे शिवलिंग आहे. तसेच इतर देवी देवतांच्या प्रतिमा देखील आहेत. अत्यंत सुंदर कोरीव काम असलेले हे मंदिर ज्याच्या शिखरावर गणपतीचे चित्र कोरलेले आहे. त्यानंतर आम्ही वज्रेश्वरी देवीच्या मंदिराच्या दर्शनासाठी गेलो. थोड्या अंतरावरच असलेले हे देवीचे मंदिर अत्यंत पुरातन असल्याचे सांगितले जाते. चिमाजी अप्पा यांना स्वप्नात येऊन दृष्टांत देऊन त्यांची मनोकामना पूर्ण केल्यानंतर चिमाजी अप्पांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला असे सांगितले जाते. थोड्या पायऱ्या चढून गेल्यानंतर हे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. या मंदिरामध्ये तीन देवींच्या प्रतिमा आहेत. दुमजली मंदिर असून येथे अत्यंत सुंदर असा सभामंडप आहे. या सभामंडपातून मध्ये गेल्यानंतर आपल्याला या वज्रेश्वरी देवीच्या मूर्त्या पाहायला मिळतात. आपल्याला जर वज्रेश्वरी देवीच्या इतिहासाबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे आम्ही तुम्हाला वज्रेश्वरी देवीच्या मंदिराचा इतिहास देखील येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगू शकू. हे मंदिर देखील हेमाडपंथी पद्धतीचे दगडी बांधकाम असलेले मंदिर आहे. सुंदर असे कोरीव काम असलेले हे मंदिर, यामध्ये तीन देवीच्या मूर्त्या आहेत.
अत्यंत सुंदर आणि कोरीव काम असलेले, नक्षीकाम असलेले हे मंदिर आहे. येथील परिसर अत्यंत सुंदर आणि आल्हाददायक वातावरणात निर्मिती करतो. हे मंदिर एका टेकडीवर वसलेले आहे, त्यामुळे आजूबाजूचा परिसर हा हिरवागार आहे. आपण या व्हिडिओमध्ये फक्त अकलोळी कुंडाची माहिती पाहत असल्यामुळे देवीच्या माहितीसाठी किंवा इतर माहितीसाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही फक्त वज्रेश्वरी देवीच्या मंदिराची माहिती देखील आपल्याला सांगू. अत्यंत सुंदर असा हा सभामंडप 2 मजली आहे. येथे वर जाण्यासाठी जिना देखील आहे. या मंदिराच्या परिसरात देखील एक महादेवाचे मंदिर आहे. हे मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही गणेशपुरी येथील नित्यानंद महाराज यांच्या समाधी मंदिराला भेट दिली. येथे देखील आपल्याला गरम पाण्याचे कुंड पाहायला मिळतात. अत्यंत सुंदर येथील मंदिराचा परिसर आणि मंदिर देखील आहे. या कुंडामधील पाणी देखील इतर कुंडांपेक्षा अत्यंत गरम पाहायला मिळते. येथे देखील पर्यटकांना आंघोळीची आणि कपडे बदलण्याची सोय केली गेलेली आहे. तर मग मंडळी, वेळ आली आहे आपला निरोप घ्यायची. आपल्याला जर इतर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि आमची माहिती आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका.
आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी नवनवीन ठिकाणाला भेट देऊन ही माहिती गोळा करत असतो. तर मग तोपर्यंत नमस्कार.